मला कोण नेईल माय मतदानाला? अरे ए, कोणी हाय का रे तिकडे?
हॅलो.
असं का?
हो माय.
अरे सगळे जोडे जोडीनं मतदानाला चालले तर.
मग आपण पण जाऊ माय. चल, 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 आपण पण जाऊ.
कोणा संग जाऊ माय?
मी आहो ना माय, येऊन जा ना, चल आपण दोघं जाऊ.
अरे ते होता.
हा. चला, जोडी, जोडी, हा.
बियाणे, बियाणे जोडी दिली.
यानंतर जोडी, जोडी.
बियाणे, बियाणे जोडी दिली.
जोडी, हा.
चला बापा, चला रे, सगळे जण मतदानाला चला, आता कोणी घरी राहू नका. गरीब श्रीमंत सगळ्यांना एकच मतदानाचा हक्क आहे. आणि एका मतानं सुद्धा उमेदवार पडू शकते, नाही तर निवडून येऊ शकते. एवढी ताकद दिली रे तुम्हाला. तेव्हा ए बाई, अरे चल नाही माय, तू आता कवाच होत नाही पटकन.
चला, चला,
ए, चला, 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 चला ग मतदानाला, चला, चला ग मतदानाला, मतदानाला चला.
चला, चला ग मतदानाला, चला, चला ग मतदानाला, जोडीनं चला ग, शेजारीला या ग, आजीला घ्या ग, काकूला घ्या ग, मामीला घ्या ग, दिव्यांगाला घ्या ग, अपंगाला घ्या ग, जोडीनं चला ग, आजीला घ्या ग, बच्चांची घ्या ग.
चला, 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 मतदानाला चला, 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 मतदानाला चला. यानंतर सरांसाठी एक कडवा घेतो. सर या ठिकाणी जोडून थांबावं. आमचे आदरणीय गुरुवर्य इंगोले सर यांच्यासाठी एक कडवा घेतो. तो गोष्ट लागावी अशी.
कशी?
अशी हो, आपल्या जमाना समोर अशी. तुमची जोडी हो दाजी.
गोष्ट लागावी अशी.
तुमची जोडी हो दाजी. जाता येईल मतदान केंद्रावर.
जाता येईल मतदान केंद्रावर.
जा वोटिंगला तुमच्या गाडीवर, ओ गाडीवर, वोटिंगला तुमच्या गाडीवर, ओ गाडीवर, वोटिंगला तुमच्या गाडीवर, गाडीवर, वोटिंगला. हा. गोष्ट लागावी अशी तुमची जोडी हो दाजी. गोष्ट लागावी अशी तुमची जोडी हो दाजी.
जाता येईल
मतदान केंद्रावर.
ताईला मतदान केंद्रावर.
जा वोटिंग ना तुमच्या गाडीवर, ओ दाजी, वोटिंग ना तुमच्या गाडीवर, वोटिंग ना तुमच्या गाडीवर, ओ दाजी, वोटिंग ना तुमच्या गाडीवर.
गाडीवर,
भूक लागावी अशी, एवढी तुमची हो गाडी, भूक लागावी अशी, तुमची गाडी हो गाडी, ताईला मतदान केंद्रावर.
ताईला मतदान केंद्रावर.
जा जोडीनं तुमच्या गाडीवर, गाडीवर, जोडीनं तुमच्या गाडीवर, ओ दाजी, जोडीनं तुमच्या गाडीवर, दाजी, जोडीनं तुमच्या गाडीवर, जोडीनं तुमच्या गाडीवर, ओ दाजी, जोडीनं तुमच्या गाडीवर, ओ दाजी, जोडीनं तुमच्या गाडीवर.
झालं मतदान.